ओम चैतन्य चैतन्य श्री कानिफनाथाय नमः.
ओम चैतन्य चैतन्य श्री कानिफनाथाय नमः.
ओम सद्गुरु दत्तात्रयाय नमः.
ओम सद्गुरु दत्तात्रेयाय नमः.
ओम नमो सद्गुरु शंकर महाराज दगडे नमो नमः.
ओम श्री सद्गुरु शंकर दगडे महाराज नमो नमः.
ओम सद्गुरु तुकामाई नमो नमः.
ओम श्री तुकामाई नमो नमः.
ओम श्री गणेशाय नमः.
ओम श्री गणेशाय नमः.
ओम श्री सरस्वते नमः.
ओम श्री सरस्वते नमः.
तुम्हा सर्व श्रोते मंडळींना नमन करून सद्गुरु शंकर महाराज दगडे यांना स्मरण करून गुरुपुत्र रसाळ महाराज यांचे चिरंजीव त्यांनाही नमन करत आहोत. सर्व श्रोते वर्गाला नमन करतो. आणि इथं जे कार्य चाललेलं आहे ते कानिफनाथ मंडळ आणि इतर भक्तवर्ग त्यांच्या कार्याला नक्कीच भगवंताची पावती आहे, वाखाणण्याजोगं कार्य आहे. असं कार्य त्यांच्याकडनं चालतंय. यंग जनरेशन आहे, आज ह्या यंग मुलं अशा पद्धतीने कार्य करत आहेत. तुम्ही सर्व वयोवृद्ध मंडळी त्यांना साथ देत आहेत. ही नाथांची परंपरा, वारकरी संप्रदाय यांना संग घेऊन तुम्ही जे भक्तीचा झेंडा मूर्तमेढ करत आहात ते खूप उत्तम कार्य आहे, त्याला माझं नमन आहे. आता नाथांच्या बाबतीतलं सर्व विस्तारपूर्वक महाराजांनी आपल्याला सांगितलेलंच आहे, त्यामुळे त्यात वेळ वाया नाही घालवत. आता आपण प्रवचन रूपी सेवा करणार आहोत. परा आणि वचन. बघा, प्रवचन या बोलाचा अर्थ तसा बघायला गेला तर परा म्हणजे का कान आहे, परा, आणि वचन, वचन एकच असू शकतं जे भगवंताच्या अनुष्ठानातून जो बोल प्रगट होतो, भगवंताच्या साक्षी तत्वातून जो बोल प्रगट होतो त्यालाच वचन म्हणता येतं. कारण वचन कधीही मोडता येत नाही, ते अविरत अमर कायमस्वरूपी असतं, त्याला वचन म्हणलं जातं. म्हणून परा आणि वचन या दोन बोलांना एकत्र घेतल्यानंतर प्रवचन होतं.
आता कानिफनाथ महाराज, देह हा एक मडी आहे, मड आहे, मड. ए मृत्यूला सामोरं जाणारा म्हणजे देह. ह्याच एक दिवस मड होणार आहे. काय होणार आहे?
मड.
मड होणार आहे. ते सजवले कुणी? अंतःकरणात असलेल्या आत्मरूपी कानिफनाथांनी सजवले. आत्मा कोणी याच्यात? या देहरूपी मढामध्ये कानिफनाथ महाराज. गिरिकंद ठिकाणी हिमालयामध्ये शिव, अग्निदेवता आणि जालिंदरनाथ यांना ध्यानात आलं की इथं या गजराजाच्या कानामध्ये जे ते साठवले गेलेलं आहे त्याला प्रगट व्हायची वेळ आलेली आहे. प्रबुद्ध नारायणांचा जन्म होणार आहे, म्हणजे कानिफनाथांचा जन्म होणार आहे. मग शिवाने आणि अग्निदेवतेने का जालिंदरनाथांना, अंतरिक्ष नारायणांना आज्ञा केली की तुम्हाला त्यांना आज्ञा करायची, आदेश करायचा आहे, त्यांचं कार्य करायची वेळ आलेली आहे. आणि हिमालयात गिरिकंद ठिकाणी कानिफनाथांचं प्रकटीकरण झालेलं आहे, साक्षात्कार झालेला आहे आणि तिथनं पुढे त्यांचं कार्य चालू आहे, झालेलं आहे. महाराजांनी त्याबद्दल पूर्ण वर्णन केलेलं आहे. आता तुम्हा आम्हाला जसं आदिमाया शक्ती आणि शिवाची चर्चा चालू असताना मच्छिंद्रनाथांना अनुग्रह झाला, तो मूळ बोध आहे. गुरु से बडा गुरु का नाम, गुरु नाम से बडा गुरु बोध. बरेच लोकांचा असा समज आहे की अनुग्रह घेतला म्हणजे संपलं. अरे अनुग्रह घेतला म्हणजे संपलं नाही, तर तिथनं खरी सुरुवात झालेली आहे. अनुग्रह तुम्हाला सांभाळता येतोय का, वागवता येतोय का, जनमानसात त्या पद्धतीने आचरण होतंय का, हे तुमचं तुम्ही नक्की ध्यानात घ्या. महाभगवती योगनिद्रा अवस्थेत गेली, पार्वती माता योगनिद्रा अवस्थेत गेली, सुषुप्ती अवस्थेत गेली आणि नंतर तिथं मच्छिंद्रनाथांनी ओंकार दिला आणि तिथं बोध झाला. तो जो बोध आहे तो बोध तुमच्या आमच्या वागवता आला पाहिजे. ओम तोची गुरु. मी सद्गुरु आज्ञा घेऊन आज मोकळं मोकळं बोलणार आहे.
बोललंच पाहिजे.
ओम तोची गुरु सोहम तोची जीव लाघव, दोघांचा लाघव याच्या प्रती जो ज्ञान सांगेल त्याच.
काळच
अरे ओम सोहम ओम सोहम, आमचे सद्गुरुदेव म्हणायचे ओम सोहम घेऊन तरी नक्की काय करताय? सोनं जसं आपण ज्ञानात्मक बोलू, प्रवचनात्मक कथात्मक बोलण्यापेक्षा ज्ञानात्मक बोलायचा प्रयत्न करू. तुमची सगळ्यांची परवानगी आहे मला, आणि तुम्हाला सामील करायचंय. तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्कीच आध्यात्मिक प्रश्न विचारा. अध्यात्म कोणाला म्हणायचं? अदेहाय आत्म, देहाच्या व्यतिरिक्त जो आत्मा आहे अदेहाय आत्मा, त्याचा अभ्यास म्हणजे अध्यात्म. आणि साधी सोपी तुमच्या आमच्या लोकांना कळण्यासारखी व्याख्या म्हणजे कुणाच्या अध्यात्मात नसणं म्हणजे अध्यात्म. काय मग आपल्याला अध्यात्म जगायचंय. आपली हिंदू परंपरा सनातन धर्म तोच सांगतोय. आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र वाजला
बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे ज्ञानदेवी सारा सार चोजवी.
गणी प्रसाद निवृत्ती दातार सार चोजवली. म्हणजे जनमानसात तुमच्या आमच्यापर्यंत ज्ञान येण्याकरता ही परंपरा चालू झाली. वारकरी संप्रदाय चालू झाला. तुमच्या आम्हाला हे जे ज्ञान गुप्त होतं ते खुल्लं करून दिलं, माऊलींनी खुल्लं करून दिलं. डोळ्यांनी ज्ञान घेतोय, डोळे झाकले तर ज्ञान होईल का? वस्तूचं ज्ञान कशाने होतंय? डोळ्यांनी होतंय.
डोळ्यात
झालेलं ज्ञान प्रगट कुठनं होतंय? वाचेद्वारे होतंय. म्हणून डोळा ज्ञानदेव झाला, वाचा मुक्ताई झाली. सोहमपान सोप्यातनं श्वास चालला म्हणून सोहमपान चाललं आणि निवृत्ती ही निर्जीव भिंत भगवंताने चालवली.
द्यावा
आणि अहंकार या चार भावंडांनी चालवली ना ही भिंत देहरूपी. चांगदेव अहंकार वाघावर बसून अहंकार टरकाला पडतो. मी मी माझ्यासारखा श्रेष्ठ कोण नाही, आसूड घेऊन.
त्याला बोध केला. मग आपल्या अंतःकरणातलं ज्ञान जे आहे तुमच्या आमच्यात जे मूळचंच आहे, भक्ती ही आपल्या आपल्या अगोदरची आहे. तुम्ही आम्ही भक्ती नाही करू शकत. जन्माला आला त्यावेळेस भक्ती होती, जन्माच्या अगोदर बी भक्ती होती. जन्माला आला त्यावेळेस पण भक्ती होती, जन्माच्या अगोदर पण भक्ती होती. भक्ती कोण आहे? श्वास ही भक्ती आहे, नाम ही भक्ती आहे. रात्रंदिवस तुम्हाला सांभाळतोय श्वास, देहाला सांभाळतोय. तुम्ही झोपला, तुम्ही स्वतःच कर्म विसरला, रात्री परा पडली, तुम्ही झोपी गेला. तुम्ही झोपी गेल्यानंतर तुम्हाला सकाळी उठवणारा कोण आहे? हा जर श्वास चालू नसेल तर तुम्ही उठू शकता का? मग ज्यांनी चालवलंय, झोपेत बी तुम्हाला चालवतोय तो श्वास, ही भक्ती आहे. तुमच्या आमच्याकडे काय? फक्त भाव, शुद्ध भाव आहे. भाव बळे आकळे एरवी. मग आपल्याकडे भाव पाहिजे, शुद्ध प्रेमळ भाव पाहिजे. ज्ञानदेवा हे घर कोणाचं? आत्माराम त्याचा तो जाणेल. मग निवृत्तीदादांचं पुढचं वचन आहे, प्रेमळ तोशील तात्काळ. आपला बोल कसा पाहिजे? प्रेमळ. देही देता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्रदरी उगवला सूर्या जैसा त्या नामरूपी मला जाण. देही देता ध्यान त्रिपुटी वेगळा, अरे सहस्रदरी उगवला सूर्य जैसा त्या नामरूपी मला जाण. अरे तुम्ही नाम घेताय का नामरूपी नामी होताय? नामी व्हा, त्या नामाला जगा. नामात राहण्यापेक्षा नामच तुम्ही आहात, श्वास आणि नाम तुम्ही आहात. देह त्यात पूर्णपणे तुमचा विलय झालेला आहे, बोल विलय झालेला आहे. आणि त्या असणाऱ्या परमतत्व शक्तीला, आत्मशक् तत्व शक्तीला तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं, जी तुमच्यापाशी आहे. आध्यात्मिक प्रवास करायचा नाही, फक्त मिळायचं. जन्माला आला त्यावेळेस आत्मतत्व तुमच्या बरोबरच होतं, अंतःकरणात सतत ते आत्मतत्व आहे तुमच्या. त्याला कसं काय प्राप्त करता? जे प्राप्त आहे त्याला प्राप्त करायला प्रवास करता.
मग हाय त्या भगवंताला आपल्याला फक्त मिळायचंय, राखणदारी करायची, लक्ष ठेवायचंय, ध्यान ठेवायचंय. चल, तुमचे काय प्रश्न असेल अध्यात्माबद्दल तर विचारा. बुवा, लोकांचे काय प्रश्न असेल, आपलं चालू राहील, त्यांचे प्रश्न तसेच राहतील.
डोळे झाकून या पाहे,
हा,
पुढे गोपाळ उभा आहे. म्हणजे डोळे झाकल्यानंतरच गोपाळ दिसतोय ना. तुम्ही म्हटलं उघड्या डोळ्याने पहा.
एक खूप चांगला प्रश्न आहे बाबा. बऱ्याच लोकांच्या बघा, हे काही काही व्यक्ती एखाद्या ठिकाणी ओके, पण ती आपल्या चौघात बसलेली असते, तरी चाललेलं असतं, ते आपल्यात नसते, बरोबर? मग त्यावेळेस आपण म्हणतो की अरे तू आमच्यात आहे पण कुठं हरवलायस, बरोबर आहे? म्हणजे ती विचार असते त्याची पूर्ण पातळीवर जाते. आणि विचाराला कोण घेऊन जातो तर परा पश्यंती मध्यमा वैखरी, ह्या चार वाणी अक्षराला आणि विचाराला घेऊन राहतात. आता या चार वाणी जर का तिथं विलय होणार आहे तर तुमचा देह जागेवर नसतो, बरोबर? आता भगवंतानी डोळे झाकून या पाय गोपाळ पुढे उभा आहे, बरोबर? अशी अवस्था ज्या डोळे उघडे असू नाही तर डोळे बंद असू, बरोबर? तो विचाराने तिथं आहे, ह्या चारी वाणीने तिथं आहे, त्यामुळे त्याचं ध्यान चित्त लक्ष त्या भगवंती स्वरूपापाशी आहे. म्हणजे डोळे उघडे असो नाही तर बंद असो, तुमचे डोळे बंदच आहे.
ऊर्ध्व दृष्टीला तो दिसतच नाही, अधोदृष्टी करावं लागते या.
मग अंतःकरणातच तो आहे ना, अंतःकरणात तो आहे. ज्या ठाई होतो त्या ठाई गेलो. परमपित्याच्या मस्तकी मी शहाण्णव दिवस होतो. किती दिवस होतो? परमपित्याच्या मस्तकी मी शहाण्णव दिवस होतो. ज्यावेळेस मी मायेत गेलो त्यावेळेस नऊ महिने नऊ दिवस तिथं विलय झाला. म्हणजे माझ्या जन्माचा काळ आहे न साडेबारा महिने, ओके. मग मी इथं होतो, परमपित्याच्या मस्तकी होतो, म्हणजे मी इथं होतो. म्हणजे मला ते ज्ञान करून घ्यायचंय. मी जन्माला कशासाठी आलो हेच ज्ञान करून घेण्यासाठी आलो की मी मूळ बीजतत्व आहे.
आणि बीजतत्वापाशी मला जाऊन तो नादानुसंधान साध्य करून त्या भगवान स्वरूपापाशी मिळायचा आहे. बरोबर. म्हणून ही जी आहे अनुवाद, बरोबर, अनुवाद बघा, हे इथं तुम्ही लावलं तर हा अनुवाद होतो, परंतु तुम्ही इथं पोहोचता, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला या अंतःकरणापासून इथं जायचंय, म्हणजे तो ऊर्ध्व जातो. अंतःकरणात स्थित आहे, अंतःकरणात राहून त्यांनी संपूर्ण या प्रकृतीवरती ध्यान ठेवलेलं आहे आणि आपल्याला पोहोचायचंय. म्हणून ऋषी मुनी म्हणतात की भूमध्याच्या ठिकाणी ध्यान लावा. तुम्ही पद्मासनात सरळ बसला असं आणि स्वतःकडे पाहायचा प्रयत्न केला तर फक्त नासाग्री दिसते. म्हणजे ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी निवृत्तीची समाधी आणि नंतर शिवाची वरती ब्रह्मगिरीच्या वरती शिव आहे आणि ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी निवृत्ती. देवाच्या द्वारी उभाषण भरी त्याने मुक्ती चारी साधेला हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कर कोण कर. देवाचं द्वार कुठले आहे तर ओम सोहम हे बघा, हे जय विजय आगम निगम हे रात्रंदिवस उघडं आहे. त्यांनी कुठलंच बंधन तुमच्या आमच्यावर टाकलेलं नाही. योग आयोग हेच. मग इथं उभं राहायचंय, देवाच्या द्वारी उभा भरी आणि हे ब्रह्मगिरी निवृत्ती व्हायचंय. या देहाच्या ज्या उर्मी आहेत त्या निवृत्ती व्हायच्या, म्हणजे पायथ्याशी निवृत्त व्हायचंय, तेव्हा हा ब्रह्मगिरी आपण चढून त्या शिवाची जटा पडले ते जल कसं वाहतंय, त्यातनं बोल परत कसा प्रकट होतोय कळेल आपल्याला. पण आपल्या देहाची निवृत्ती झाली पाहिजे. मग निवृत्तीचं पायथ्याशी दर्शन घेतल्याशिवाय शिवाला भेटायला जाता का? निवृत्ती का निवृत्ती? निवृत्ती. हा, ऊर्ध्व हे इथपर्यंत पोहोचून सुटला पाहिजे ना. म्हणून देही देता ध्यान त्रिपुटी वेगळा सहस्र जरी उगवला सूर्या जैसा त्या नामरूपी मला जाण. हा, अजून काय प्रश्न? हो महाराज, काय लोकांना मार्गदर्शन होईल असे प्रश्न विचारा की जेणेकरून बाबांनी खूप सुंदर प्रश्न विचारला होता.
हा, मस्त त्याच्यावर मिळते ना ऐकायला आपल्याला.
हा, प्रकृती देहरूपी ही प्रकृती आहे, तिला आपल्याला निवृत्ती करायची. अष्टधा प्रकृती आहे, नवविधा भक्ती आहे.
या प्रकृतीला निवृत्ती केल्यानंतर त्या भगवंतापाशी आपल्याला जाता येईल. म्हणून आपण निवृत्तीचा अधिष्ठान. पहिल्यांदा माणसाने खूप भगवंताकडे जाण्याच्या प्रयत्नात पडण्यापेक्षा माणसाने माणूस म्हणून जगायला शिकलं पाहिजे. आपण माणूस म्हणून जगतच नाही. डे टू डे जे आपल्या दररोजच्या जीवनात आपण माणूस म्हणून जगतच नाही. बघा, आपण घराबाहेर पडलो, माझं काय काम आहे किंवा कुणा एखाद्या व्यक्तीला मी घरात नाही असं सांगायचं असेल तर मी पहिल्यांदा सुरुवातीलाच खोटं बोलतो. काही वागणुकीच्या माझं काय कुणाकडनं दहा लोकांकडनं साध्य करायचं असेल तर मी लांडग्यासारखा धूर्त होतो. कुणाच्या इथं मला काही घ्यायचं असेल तर मी वाघासारखा डरकाळ्या फोडतो. पण मी माणूस कधी होतो का? माणसाने मानवता धर्म स्वीकारलेला आहे आणि त्याने पहिल्यांदा माणूस व्हायला शिकला पाहिजे. आणि माणूस झाल्यानंतर मग अध्यात्माच्या परिभाषा आहे. मग आपण आजपर्यंत जी साधना करत आहोत ही आपले दुर्गुण काढण्याकरता करतोय का भगवंत प्राप्ती करता करतोय? मला बरेच जण काल एका व्यक्तीने प्रश्न विचारला, कुंडलिनी शक्ती काय? म्हणलं कुंडलिनी शक्तीच नाही. नारायण आहे म्हणून लक्ष्मी, पार्वती आहे म्हणून शिव, शिव आहे म्हणून पार्वती, ब्रह्मा आहे म्हणून सरस्वती, तसं आत्मा आहे म्हणून कुंडलिनी. आत्मा नसेल तर कुंडलिनीचं काय करता? मग ज्याला प्राप्त करायचं त्याच्या साधनेत जा, त्याच्याशी एकरूप व्हा. तुम्हाला प्राप्त करायचंय भगवान स्वरूप प्राप्ती करायची. आणि भगवान स्वरूप प्राप्ती करायचं असताना रिद्धी सिद्धीच्या आहारी जाऊन कुंडलिनी शक्ती काय करेल? ती साडेतीन वेटोळे घातलेली आहे, परम शक्ती आहे, आदिमाया शक्ती आहे, पण तिला जायचंय कुणाकडे तर सहस्रदलाच्या वरती त्या शून्याला भेटायचंय, शून्य तत्वाला. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, हागाय मुतायची जागा आठवी नववी आणि हे दहावं चक्र, सगळं गोल गोल शून्य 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 शून्य, सात चक्र तर इथंच आलेले. पण ज्याची आगाय मुतायची जागा बंद झाली तो संत पदाला पोहोचला. सोपं आहे, संत पदाला पोहोचला.
जरा इसकडून सांगायला जरा थोडस विस्तृत सांगायला पाहिजे.
हा लिंगापाशी
हा,
आणि जी
बंद होणं म्हणजे म्हणजेच काय?
बंद होणं म्हणजे त्याच्या जे विचार वासना त्याच्या अनुषंगाने जे काय आहे ते बंद होणं.
सारखं आलं पाहिजे, बाजूला सारखं आलं पाहिजे.
हा हा बाजूला सारता आलं पाहिजे त्याच्या अनुषंगाने ज्याचा विषय झाला नारायण.
पुन्हा आवडी गेला झाला बाजूला
हा हो, म्हणजे लिंगापाशी जे विषय आलेले त्याला भगवंताची ओळख पाहिजे, ते बीजतत्व. म्हणून श्रीकृष्णाला काय म्हणले, ऊर्ध्वरेता म्हणले. बघा आता
चालू दे.
आहेत मंडळी, आहेत ऐकणार.
हा
नाही तशी भांडी परिपक्व आहेत त्याची काय
अरे बापरे, मीच मीच तुमच्यात लहान आहे, सांभाळून घ्या काय चुकत असलं तर.
हेच करत निघायचे पुढे.
हा ऊर्ध्वरेता म्हणलंय, बघुनी सोळा सहस्र नाडी तरी बाल ब्रह्मचारी, आत्मा बाल ब्रह्मचारी आहे. आणि सोळा सहस्र नाड्या आहेत शरीरात, आठ मुख्य विस्तार आहे, त्यात दोन दोन हजाराचे सूक्ष्म नाड्या आहेत, आठ दोन्ही सोळा सहस्र. हा ह्या नाड्यांना तो श्रीकृष्ण आत्मा परम चेतन अवस्थेला ठेवतोय, तुम्हाला सतत जागृत ठेवतोय, तुम्हाला संजीवन ठेवतोय. परंतु जर तुमच्या अहमनी काही विषय घेतलेला आणि तो देह त्या पद्धतीने वागत असेल तर त्याचा स्वतःला स्पर्श नाही करून घेतलेला भगवंताने. फक्त देहाला सांभाळायचं काम करतोय, तुमच्या कर्माच्या अनुषंगाने तो काही स्वतःकडे घेत नाही, म्हणून तो ब्रह्मचारी आहे. म्हणून भगवंताचा अनुष्ठान सांदीपनी हा देह आहे. हा जर का देह श्री श्रीकृष्णाने देहाला गुरु केलाय, आत्म्याने देहाला गुरु केला.
हा,
आत्म्याने देहाला गुरु केला नसता तर आत्मा कुणा संग वागला असता?
देहाला गुरु त्याला वागायचा.
वागायला जागा कुणी? मग देह माऊलीकडनं आलेला आहे, ह्या माता माऊलींकडनं देह आलेला आहे, माऊलीचा देह नऊ महिने नऊ दिवस तुम्हाला आम्हाला वागवलंय, देह माऊलींचा आहे आणि तो देह आपल्याला प्राप्त झाला. म्हणून सांदीपनी देह आहे, श्रीकृष्ण परमात्मा आत्मा आहे. तांबे महाराज परमपूज्य तांबे महाराज. मग पक्क विचारायला सांगा ना काहीतरी.
बोला बोला बोला.
बोला बोला, काहीतरी प्रश्न विचारा तांबे महाराज,
त्या देहा त्या देहाला अंगुष्ठाप्रमाणे जे रूप दिसतंय ते दिसलं पाहिजे.
वैभव महाराज. हा,
ते दिसण्याकरता ह्यांना काय सांगाल?
भावबळे आकळे विना करे,
खरं तरी आवडे.
हा काहीतरी आवड आहे. म्हणून भाव, शुद्ध भाव पाहिजे. बोल तुमच्या भावाबरोबर राहत असतो.
अंगुष्ठाप्रमाणे मग म्हटलंय, पण ते अंगुष्ठ कुठे आहे?
भाव शुद्ध होण्याकरता काय करावं लागेल?
हा बघा, इथं घ्यायचं आहे, इथं घ्यायचं,
हा.
कुठे घ्यायचं आहे? इथं घ्यायचं. भावबळे आकरे विना करे, हा इथं आला का? आणि पोचायचं इथं, तो इथं अशा पद्धतीने. ओके, इथं घ्यायचं आहे. हरिओम हरिओम.
अनुभवी खुणा जाणं.
हा, हो हो.